नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. म्हणतात ना, स्वच्छता हे देवाचे माहेरघर. याच वाक्याला सत्यात उतरत जुवेली गावातले ग्रामस्थ श्री हरिहरेश्वर देवस्थान या मंदिराच्या आजूबाजूला असणाऱ्या कचऱ्याची साफसफाई यावेळी करण्यात आली. खरं तर प्रत्येकाने हा मार्ग अवलंबला पाहिजे. त्याच अनुषंगाने जुवेली गावातील तरुणांनी तसेच ग्रामस्थांनी एक आदर्श ठेवत स्वच्छतेची मोहीम हाती घेतली. एकंदरीतच जुवेली गावाला एक पारंपरिक मंदिर लाभले आहे आणि त्या मंदिराचे पावित्र्य राखले जावे यासाठी गावकरी सदैव तत्पर असतात आणि हे गाव नेहमीच आपल्याला सण उत्सवांमध्ये नेहमीच एकोप्याने नांदताना देखील पाहायला मिळते. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी गावकऱ्यांशी साधलेला हा खास संवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर. म्हणतात ना, आरोग्य हीच खरी संपदा. खरं तर याच वाक्याला सत्यात उतरवले जुवेली ग्रामस्थांनी. खरं तर सध्या मी उभा आहे, एकंदरीत आपण पाहिलं तर जुवेली गावात ज्या ठिकाणी हरेश्वर मंदिर जे आहे, जे अतिशय नावाजलेलं आणि अतिशय श्रद्धाचं असं मानलं जातं. या गावात जर आपण पाहिलं तर ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन या गावचा विकासाचा जणू काही पाया घेतला की काय. आपण पाहू शकतो की साफसफाई जी आहे ती मोहीम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि कुठेतरी आपला परिसर, आपलं देवस्थान स्वच्छ करण्यात यावं यासाठी या ग्रामस्थांनी उचललेलं एक महत्वाचं पाऊल आहे. याच विषयी आपल्यासोबत बोलण्यासाठी ग्रामस्थ असतील, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. आपल्यासोबत आगरी समाजाचे माजी उपाध्यक्ष असणार आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, ग्रामस्थांनी अशा प्रकारे एक उपक्रम राबवलाय, छान असा प्रतिसाद मिळतोय, गाव स्वच्छ करतायत, देवस्थान आपलं कुठेतरी स्वच्छ होतंय, काय नेमका संदेश देतायत याबद्दल?
नमस्कार, मी दुर्वास धुळे, आगरी युवक संघटना अंबरनाथ तालुका माजी अध्यक्ष, एक छोटासा समाजसेवक आणि डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचा एक सदस्य आहे. स्वच्छता म्हटलं की आमच्या जीवनात ते खरंच चांगलं असतंय, कारण आपण स्वच्छता आपल्या घरापासून ठेवावी, गावापासून ठेवावी. आणि आमचे श्री हरेश्वर देवस्थान मंदिर असेल, आमचं श्री हनुमान मंदिर असेल, आमचा नितीन नेहमी युवकांना घेऊन हे कार्य करत असतोय. आणि याच्यामुळे आज आम्हाला साळुंके बंधूंसारखा एक कार्यकर्ता स्वच्छता अभियानसाठी भेटला. त्यांनी स्वतःचं मनोगत आमचे भाऊ मोठे बंधू जयराम धुळे यांच्याकडे एक अपेक्षा आशा केली का बाबा आम्ही असं असं स्वच्छता अभियान घेतोय, तर ते का शब्द आमच्या कानावर पडले. आम्हाला एक खूप आनंद झाला की खरंच साळुंके बंधूंसारखा सोसायटीत राहणारा व्यक्ती जर आपल्या मंदिरासाठी काही करू शकतोय तर आपणही काहीतरी त्याला हातभार लावला पाहिजे. यासाठी मी त्या सर्व सोसायटीचं, साळुंके बंधूंच्या या सर्व परिवाराचं मनापासून अभिनंदन करतो की स्वच्छता ही शरीराची, जसं तुम्ही म्हटलं का आरोग्य ज्ञानसंपदा, हे सगळं स्वच्छतेमधून असतंय. कारण छोटे छोटे लहान लहान जे रोगराई जी येते ती अस्वच्छता असल्यामुळे येते. पण जर स्वच्छता असेल तर तो परिसर स्वच्छ असेल, तो माणूस स्वच्छ असेल, ती व्यक्ती स्वच्छ असेल असं मला वाटतंय. आणि या ठिकाणी साळुंके बंधूंनी जी सुरुवात केलेली आहे, चांगली सुरुवात आहे. यापुढे आम्ही जी आमची स्वतःची शाळा आहे, वीर हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील विद्यालय, त्या शाळेतील विद्यार्थी या स्वच्छता मोहिमेत सहभागी होतील. आणि मी नितीनलाही सांगेल की आपले सगळे युवक गावातील या स्वच्छतेसाठी या ठिकाणी उपस्थित राहतील आणि अजून हा परिसर चांगला परिसर करू आणि नावलौकिक मिळवेल. तर मी पुन्हा एकदा साळुंके बंधूंचं मी आभार मानतो आणि अभिनंदनही करतो की खूप चांगली संकल्पना तुम्ही या ठिकाणी आम्हाला दिलेली आहे. आम्ही हे कार्य करत असतोय, पण त्यातून तुमचं आम्हाला एक मोलाचं सहकार्य लाभतंय, त्याबद्दल पुन्हा तुमचं धन्यवाद.
नक्कीच आपल्यासोबत गावचे पोलीस पाटील देखील असणार आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया बघूया. काय सांगाल, अशा प्रकारे आगळी वेगळी संकल्पना आणि प्रत्येकाने खरं तर यामध्ये उतरलं पाहिजे, कारण आपलं गाव स्वच्छ करणं आपली कर्तव्य आहे. एकंदरीत काय सांगाल?
नमस्कार, मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की आज आमच्या गावामध्ये स्वच्छता अभियान हे आम्ही सतत कार्यक्रमाच्या निमित्ताने राबवतच असतो. वेगवेगळे जेव्हा गावात सण असतील, उत्सव असतील, त्यावेळेला आम्ही पूर्ण संपूर्ण गाव, मंदिर परिसर स्वच्छ करतच असतो. पण आज इथे आपले पर्यावरण मित्र आणि अभ्यासक असे विनायक साळुंके इथे शिवभक्त ते सतत इथे येत असतात आणि मंदिर हे मनाला शांतता मिळावीसाठी मंदिरात आपण येत असतो. पण इथे मंदिरात आल्याच्या नंतर जेव्हा मंदिराच्या बाजूला जर परिसर जर स्वच्छ नसेल तर थोडा तिथे शांतता निर्माण होण्यासाठी तो थोडा अडथळा निर्माण होतो. पण ही स्वच्छता आज इथे सतत मंदिराच्या समोर स्वच्छता असतेच, पण सतत कार्यक्रम चालू असल्यामुळे थोडंफार कचरा होत असतो. पण आम्ही हा सतत कचरा उचलत असतो. नगरपालिकेच्या माध्यमातून, गावाच्या माध्यमातून आम्ही हे सर्व सतत करत असतो. पण त्यांना ते जाणवलं, हा चांगला विचार आहे असं त्याच्याबद्दल आमचं काही चुकीचा भाग नाही आहे. पण आम्ही प्रत्येक वेळेला आम्ही त्यांना ते येत राहावे, त्यांनी आम्ही सहकार्य करत राहू.
नक्कीच. आपल्यासोबत एक युवा चेहरा या गावाला भेटला आणि पर्यावरण पूरक म्हणून त्यांचं योगदान जर आपण पाहिलं तर अतिशय महत्वाचं आहे. आपल्यासोबत स्वतः युवा एक चेहरा असणार, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेऊया. दादा, काय सांगशील, स्वच्छता किती महत्वाची आहे?
नक्कीच. नमस्कार. सगळ्यात पहिल्यांदा मी धन्यवाद देऊ इच्छितो ग्रामस्थ जोवेली. आणि आज पहिल्यांदा आम्ही जेव्हा इथे 2 वर्ष झालं आम्ही इथे येतोय आणि आम्हाला मंदिरात खूप छान वाटतंय. एक छान मंदिर आहे आणि भक्त म्हणून आम्ही इथे पहिल्यापासून आम्ही भेट देत होतो. स्वच्छतेचं महत्त्व जसं तुम्ही बोललात की खरंच फार महत्त्वाचं आहे. आपल्या स्वतःपासून, घरापासून स्वच्छता ही सुरू होत असते आणि ज्या वेळेला आम्ही या मंदिरात येत असतो तेव्हा मनाला खरंच शांती भेटत असते आणि इथे आम्हाला आल्यावर खूप छान वाटत असतं. आणि असाच एक विचार आम्ही जयराम धुळे साहेबांसोबत आम्ही चर्चा करताना व्यक्त केला की आपल्याला मंदिर स्वच्छ करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू इच्छितो, तर आपण करूया का? आणि त्यांनी लगेच होकार दिला आणि ग्रामस्थांनी देखील खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य केलं. आणि आज आपल्यासोबत आगरी समाजाचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष <clears throat> Durvas Dhule साहेब आहेत, त्यासोबत गावचे पोलीस पाटील <clears throat> Nitin Dhule sir साहेब आहेत आणि ह्या सगळ्यांच्या सोबत आम्हाला लाभले आणि त्यामुळे आज चांगला उपक्रम आम्ही आज या ठिकाणी करू शकलो. जवळपास 10 ते 15 किलो कचरा आम्ही इथून गोळा केला, ज्यामध्ये तुम्ही बघू शकत असाल वेगवेगळ्या प्रकारचे प्लास्टिकच्या बॉटल्स असतील, काचा असतील, इकडे आम्ही गोळा केलेल्या आहेत. आणि ह्या माध्यमातून एक मी आवाहन सगळ्यांना करू इच्छितो की आपलं देवस्थान आपल्या घरासारखं, मंदिर आपल्या घरासारखं असतं आणि ते आपण स्वच्छ ठेवायचं असतं.
जो काही कचरा आपण इकडे तिकडे टाकतो, जो जबाबदारीने योग्य त्या ठिकाणी टाकला पाहिजे आणि त्याची व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून त्याचा कुणालाही त्रास होणार नाही. आपलं मंदिर स्वच्छ राहील, आपलं गाव स्वच्छ राहील आणि त्यामुळे आपल्याला एक चांगली आरोग्य धनसंपदा आपल्याला भेटत राहील.
नक्कीच.
हाच मेसेज मी तुम्हाला देऊ.
आणखीन काही युवा आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, स्वच्छता किती महत्वाची आहे? आज गाव साफ झाल्यानंतर काय भावना असते की कशा प्रकारे सुंदर आपलं शहर कुठेतरी होतं, आपलं गाव स्वच्छ होतं?
स्वच्छता बघायला गेलं तर खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की आपण जिथे राहतोय तो परिसर जर स्वच्छ असेल तर आपलं आरोग्य जे आहे ते निरोगी राहतं. आणि त्याचबरोबर आपण काळजी घेतो की आपलं एक कर्तव्य असतं निसर्गाच्या प्रती की आपण जे पण आपली जी घाण आहे त्याची योग्य तऱ्हेने विल्हेवाट लावली पाहिजे. आता विनायक दादाच्या मदतीमुळे आम्ही आज सकाळी रोज इथे वॉकला येतो, तर आज ते साफसफाई करत होते, त्यांना हातभार म्हणून आम्ही पण मदत केली आणि स्वतःची जी आपली हे असते की रिस्पॉन्सिबिलिटी असते ती आपण पार करण्याचा प्रयत्न केला. माझ्यासोबत माझी आई आणि काकी आहेत. काकींचा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने त्यांनी देखील हातभार लावलेला आहे. तर माझ्या मते मला असं वाटतं की सर्वांनीच स्वच्छतेसाठी प्रयत्न केले पाहिजे, जेणेकरून आपलं जे गाव आहे, आपलं शहर आहे ते स्वच्छ आणि सुंदर होण्यास मदत होईल.
काकी, वाढदिवसानिमित्त आज तुम्हाला देखील साफसफाई करायला लागली, काय वाटतं कशा प्रकारे परिसर सुंदर झाल्यानंतर?
छान वाटतं. आम्ही नेहमी इथे होतो वॉकला, इथून वॉक करून जातो. आता हे बघितल्यावर ते आम्हाला खूप छान. आम्हाला पण कुठे असेल, कुठे साफसफाई करायची असेल तर आम्हाला सांगा, आम्ही येऊ.
बरोबर. नेहमी आपल्याला महिला घर स्वच्छ करताना पाहते, परंतु आज परिसर घराबाहेर पडून स्त्री आज परिसर देखील स्वच्छ करते, काय भावना आहे?
चांगलं वाटलं.
नक्कीच. प्रामुख्याने आपण पाहू शकतो की एकंदरीतच एक नवीन संकल्पना घेऊन हे जे ग्रामस्थ आहेत ते रस्त्यावर उतरलेत आणि कुठेतरी एक ऐतिहासिक वारसा जो या मंदिराचा लाभलाय त्या मंदिराचं जतन व्हावं, संगोपन व्हावं आणि तो वारसा पुढे जपला जावा यासाठी जर आपण पाहिलं तर या ग्रामस्थ जे आहेत ते आता एकवटलेत आणि कुठेतरी आपला परिसर, आपलं गाव, आपलं शहर सुंदर व्हावं याकडे हा एक चांगला प्रयत्न असणार आहे. येणाऱ्या काळामध्ये देखील आम्ही अशाच प्रकारे स्वच्छ करून एक समाजापुढे, एक गावापुढे आदर्श असं निर्माण करू असं आवाहन देखील या ठिकाणी केलेलं आहे. तरुणांना देखील जास्तीत जास्त विनंती असेल की अशा प्रकारची मोहीम जी आहे आपण देखील स्वतः पुढे या, आपल्यापासून सुरुवात करा, जेणेकरून आपलं शहर, आपला देश नक्कीच सुधरेल. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta Badlapur.